जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा हिता वल्लभ भावे जुलगा जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी.
असं केलंय असं मारू द्या की.
एक मोठं ताट
आज मी आले माझ्या माहेरी आणि त्याच लक्ष्मी मातेचं आगमन होतं. तुम्हाला आवाज पण ऐकायला येत असेल. तर माझ्या गावात बरेच वर्ष झालं लक्ष्मी देवीचं मंदिर नव्हतं, व्यवस्थित बांधलेलं नव्हतं. तर आता त्याचं जीर्णोद्धाराचं काम झालं, व्यवस्थित मंदिर बांधलं गेलंय. आणि आता जी मूर्ती आणलेली आहे लक्ष्मी देवीची, तर तिचं आज आगमन होतंय आणि इथून एक शाही मिरवणूक निघणार आहे. तर ही मी आता जिथे उभे आहे तिथे गावची जी वेस बोलतात, इथून माझं गाव सुरुवात होते इथून. तर इथे येऊन थांबलोय आणि इथे बऱ्याच बायका सुद्धा आलेल्या आहेत. मी पण आले आणि येऊन जवळपास मला अडीच तास होऊन गेलेत. तर खूप उशीर झालाय पण तर आता इथून बँड वगैरे सगळं आणलेलं आहे. बरेच मुलं आहेत ते टाळ घेऊन पण उभे आहेत. लेडीज सुद्धा आलेल्या आहेत, बऱ्याच बायका सुद्धा आलेल्या आहेत. तुम्हाला एक झलक दाखवते मी. ज्या दिवशी लक्ष्मी मातेचं आगमन होणार होतं त्या दिवशी आम्हाला सगळ्यांना सांगण्यात आलेलं होतं की तीन ते साडेतीनच्या दरम्यान लक्ष्मी मातेचं आगमन गावाची वेस जी आहे तिथं होणार आहे, तर सर्वांनी तिथे या म्हणून. आणि जे माहेरवाशीण आहेत त्यांनी त्यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आलेलं होतं की त्यांनी सुद्धा या. तर मला हा जो सोहळा आहे तो याची देही याची डोळा पाहायचा होता, त्याच्यामुळे मीही लवकर तयार होऊन तिथे गेलेले. पण काही कारणांमुळे जे लक्ष्मी मातेचं आगमन आहे त्याला थोडासा उशीर झाला. आणि आगमनानंतर पुजारी आहेत त्यांनी काही विधी केले आणि लक्ष्मी मातेला सुंदर अशी वस्त्रे नेसवली. सर्व स्त्रियांनी मनोभावे पूजा केली. देवीलाही हळदी कुंकू वाहिलं आणि एकमेकींच्या मध्येही हळदी कुंकू करण्यात आलं. आणि तुम्हाला इथं दिसत असेल बरेच पुरुष मंडळी सुद्धा उभे आहेत, त्यांना सुद्धा हा सोहळा बघायचा होता. आणि बरीच लोकं जमलेली होती आणि खूप आनंदाची गोष्ट होती. बरीच लहान मुलंही होती जी टाळ घेऊन उभे होते. त्यानंतर आम्ही देवीची आरती केली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने शाही मिरवणुकीला सुरुवात झाली.
संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही निवाद करिता कोण पडलो प्रवाही. ते तो भक्ता लागी पावस लभलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर.
खूप जास्त अंधार पडला आणि आता सात वाजायला आलेत आणि मला खूप उशीर पण होतोय, कारण स्वप्नील आहेत ते मुंबईला चाललेत आजच रात्री, त्याच्यामुळे मला थोडंसं लवकर जाणं भाग आहे. तर त्या कारणाने आता मिरवणूक मला पूर्णपणे बघून पण होणार नाहीये.
हे धरा दुरडी धरा, आधी कलसावर धरा दुरडी. मूर्ती चला पाणी घालून झाले का लवकर पटपट घ्या, पट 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 चला. पाणी
दुसऱ्या दिवशी वास्तुशांती तसेच होम हवन आणि इतरही काही पूजा ठेवण्यात आलेल्या होत्या आणि तुम्हाला इथं दिसत असेल पुजारी जे आहेत ते त्यांचं होम हवन चालूच होतं आणि इकडे बऱ्याच स्त्रिया ज्या होत्या त्या तयार होऊन आलेल्या होत्या आणि खूप आनंदाचा क्षण होता आणि मी सुद्धा ही गोष्ट प्रत्यक्ष बघत होती, अनुभवत होते आणि खूप मजा येत होती. आणि काहीतरी वेगळं बघते, कारण आयुष्यभर ही गोष्ट पुन्हा बघायला भेटेल की नाही माहीत नाही, कारण आज कलशारोहण सुद्धा होणार होतं.
महामहिषवाहुडम.
तिकडे कार्यक्रम सुरू आहे आणि शर्विल अजिबात शांत बसत नाही. त्याला जिथे तिथे अशी जनावरं दिसतात. तर आता म्हशीला काय काय बोलला?
हंबा.
हंबा. बर, हंबाला बाय कर, जायचं आपल्याला. बाय हंबा, जाऊया? नाही जायचं, मारेल. नाही नाही, मारेल मारेल. आता सर्व विधी वगैरे होम हवन झालेलं आहे आणि आता कळस चढवण्याचं काम चाललंय. तर मला कार्यक्रम पण बघायचा आहे, पण शर्विल अजिबात शांत बसू देत नाही, तर त्याला घेऊनच असं उन्हात अनात फिरते. हे बघा, चढलेले आहेत आता माणसं कळस चढवण्यासाठी. कलशारोहणासाठी महाराजांना बोलवण्यात आलेलं होतं आणि तुम्ही इथे बघू शकता ज्या स्त्रिया आहेत त्यांनी अतिशय छानरित्या त्यांचं स्वागत केलं. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो मंदिराचा कळस आहे तो चढवण्याचं काम करायचं होतं आणि त्यासाठी जे काही विधी होते ते त्यांच्या हस्ते आणि दुसरे जे पुजारी आहेत त्यांनी मिळून केले.
नमः प्रकृते भद्राये नियता प्रणदा स्मराम. सगळ्यांनी भजन म्हणा देवीचं. जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा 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 जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा सप्तशृंगी भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा ग जगदंबा आई भवानी जगदंबा.
येतं व्यवस्थित? धरू.
ओम नर्यप्राम
जाताञ्जलिष्यमानाञ्च अमृते सत्ये प्रतिष्ठिता.
श्रीमही गातपत प्रातिष्ठान नमो.
दिवे बृहदे साधनाय गृहावै प्रतिष्ठासु तन्वत्प्रतिष्ठानं गुणवेद तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्दवान् प्राजापत्यं पवित्रं शतोद्यानगुं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो भया.
तिसऱ्या दिवशी महाप्रसादासाठी सर्वांना बोलवलेलं होतं. तर इथे त्या दिवशी बऱ्याच ज्या स्त्रिया होत्या त्यांनी दुर्डी म्हणतात किंवा त्यांना बुट्टी म्हणतात, असं वेगवेगळे पदार्थ बनवून घेऊन आलेले होते देवीसाठी.
ओम प्राणाय स्वापानाय स्वाव्यानाय सौदक्तम तत्तम
आणि इथे सगळं माझं भगिनी मंडळ आहे, सर्व माझ्या बहिणी एका साईडला इथे बसलेल्या होत्या, कारण प्रत्येकाची लहान लहान मुलं होती.
ओम प्राणाय स्वापानाय स्वादानाय समानाय स्वा ब्रह्मणे नमः नैवेद्यं निवेमानि नैवेद्यं निवेदयामि. मध्यपाणीयं समर्पयामि कृष्णार्पणमस्तु. आत नैवेद्य दाखवून घ्या, नैवेद्य दाखवून घ्या आतमध्ये. रामाचा वाटवा हे सदराम संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना गजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सर्वेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय्यंब जगदंब जय्यंब जगदम जय्यंबे जगदंबे जय तुळजामाई शरणागत भक्तांवर करुणा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा हिता वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवर नित्य ती भेटी गरुड हनुमंत पडे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहिता वल्लभा पावे जीवलगा.
रामाने बोलत राम रामाच्या बहिणी दोन जाळून केली जडी आपली दळे नेमली जावे थोडा काळ पाहून पाहिजे.
सगळ्याची व्यवस्थित लावून ताट गरम ताट.
आकाशावरती चंद्र सूर्य दोन्ही जागे करणे दुपारी घरात नेसणार देवात बसला तुम्ही निर्वा पडली चोळी गळ्यात घालून बसले वर मोत्याच लागली राम भरला मोत्यानं नेत्रबली केला मुख भरलं कमळानं बरे सगळे तोळ कसं केले ना खाली बाई बारी कोणी म्हटली बाई चंद्रा चंद्र नवरा डोळे डोळे आणि त्याच्या बाई सात जणी सवासने आठवत होता अवघड कडे करून झालं तर तुमच्या गुरु गुरु महागुरु पंचायत बसावं तुम्ही शंभो कैलासपती शिव महादेव.
देवीचा महाप्रसाद जो बनवला होता तो अतिशय छान बनवलेला होता, म्हणजे एवढा छान की मला माझ्याकडे शब्द नाही आहेत बिलकुलच. तर अतिशय छान पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. तर हा व्हिडिओ शेअर करण्यामागचं कारण म्हणजे की हा जो सोहळा आहे, मूर्तीची pranpratishtha किंवा कलशारोहण, हे मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघते, अनुभवते आणि मला ते वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. माझ्या गावी असणाऱ्या चालीरीती किंवा परंपरा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळाल्याच असतील. तर तुमच्या गावीसुद्धा असं काही मूर्तीची pranpratishtha किंवा कलशारोहण सोहळा झाला असेल किंवा तुम्ही जर कुठे अनुभवला असेल तर ते माझ्यासोबत नक्की शेअर करा, मला सुद्धा ऐकायला आवडेल. कारण आपला महाराष्ट्र जो आहे तो विविधतेने नटलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी चालीरीती परंपरा वेगवेगळ्या असतात. तर तुमच्या गावी वेगळ्या पद्धतीनं होत असेल तर ते मला कॉमेंट करून नक्की सांगा.